मागच्या व्हिडिओमध्ये आपण 16 संस्कारांची ओळख करून घेतली. आता आपण तो एक एक संस्कार कसा करायचा, त्याची पद्धती काय आहे ते पाहूयात. संस्कार पहिला, गर्भाधान. पहिला महत्त्वाचा संस्कार गर्भाधान संस्कार आहे. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात अशी एक म्हण आहे, म्हणजे मुलाचे कर्तृत्व पाळण्यात घडते असा याचा भावार्थ आहे. पण जन्माला येणारे मूल कसे होणार हे गर्भाधानातच निश्चित होते. ते निरोगी, सात्विक, धर्मशील आणि सामर्थ्यवान व्हावे अशीच या संस्काराची अपेक्षा आणि फलरूपता आहे. क्षेत्र आणि बीज शुद्ध असेल तर फल उत्तम होते. यासाठी प्रारंभी भुवनेश्वरी शांती करणे आवश्यक आहे. ती प्रारंभी करावी. या शांतीने दुष्ट अशुभ मासातील रजोदर्शनाचे सुचवलेल्या सकल अरिष्टांचा नाश होतो. प्रारंभी संकल्प, गणपतीपूजन, पुण्याह वाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध करून आचार्यवरण केल्यावर देवतास्थापन, अग्निस्थापना, नवग्रह पूजन करून प्रधान होम, बली आणि पूर्णाहुती केली जाते आणि मग गर्भाधान संस्काराला प्रारंभ होतो. उत्पन्न होणाऱ्या बीजरूप गर्भाचे सर्व पाप नाहीसे व्हावे आणि पुण्यवान सात्विक संतती होणे हा या संस्काराचा प्रधान हेतू आहे आणि संकल्प आहे. या संस्काराची विष्णू आणि प्रजापती ही देवता आहे. विष्णूचे रूप आणि सामर्थ्य होणाऱ्या संततीला प्राप्त व्हावे अशी प्रार्थना आहे. या देवतेप्रित्यर्थ अग्नीमध्ये विधियुक्त होम सांगितला आहे. अग्नीची प्रार्थना करून पापक्षम सूक्ताचे पठण करीत पत्नीच्या मस्तकाला स्पर्श करावा आणि गर्भाशयाच्या शुद्ध्यर्थ पत्नीच्या उजव्या नाकपुडीत दुर्वाचा रस सोडायला सांगितला आहे. तो पोटात गेला पाहिजे. नंतर होम पूर्ण करून दोघांनी सूर्याचे दर्शन घेण्यास सांगितले आहे. सूर्यासारखा तेजस्वी पुत्र व्हावा अशी त्यात अपेक्षा आहे. उत्तम संततीला प्रकाशित करणाऱ्या दीपज्योती स्त्रियाच आहेत. गृहाची शोभा स्त्रियाच असल्यामुळे स्त्री ही लक्ष्मी स्वरूप आहे. म्हणून स्त्री आणि स्त्री यात मुळीच भेद नाही. ज्या घरात स्त्रियांचा बहुमान व संस्कार केला जातो, सत्कार केला जातो, त्या घरात देवता राहतात. तेथे देवतुल्य संतती निर्माण होते. ज्या घरात स्त्रियांचा अपमान व धिक्कार केला जातो तेथे अर्थातच सर्व कर्मे निष्फळ होतात. ज्या घरात पती व पत्नी ही उभयता एकमेकांमुळे नेहमी संतुष्ट व प्रसन्न असतात त्या कुलाचे निश्चय करून शाश्वत कल्याण होते. पत्नी असंतुष्ट असेल तर ती पतीला आनंद देऊ शकत नाही व आनंदरहित उदासीन पती सुप्रजोत्पादनास प्रथम समर्थ होऊ शकत नाही.
संतती उत्तम निपजावी अशी काळजी प्रत्येक जोडप्याने अंतःकरणापासून घेतली पाहिजे. अनाचार किंवा दुराचार ज्याचा त्यालाच भोवून राहतो असे नाही, तर तो त्याच्या संततीला आणि पुढील पिढ्यांना पण भोवतो. आहार, आचार, विचार, चेष्टा इत्यादिकांनी युक्त होऊन ज्या भावनेने स्त्री पुरुष संबंध करतील तशीच संतती त्यांना निश्चय करून होईल. संतती उत्तम संस्काराने युक्त असेल तर ती प्रजा उत्तम नागरिक होऊ शकेल. उत्तम नागरिक म्हणजे उत्तम राष्ट्र. म्हणूनच आपल्या ऋषींनी या प्रथम संस्काराला फार महत्त्व दिले आहे. सर्व संस्कारांचा हा पाया आहे. पाया निर्दोष आणि उत्तम पाहिजे तरच त्यावरील गृह वास्तू उत्तम उभी राहते. संख्यात्मकापेक्षा गुणात्मकाला महत्त्व आहे. आपली शास्त्रे ही नुसती प्रयोगात्मक नसून निश्चितपणे फलात्मक आहेत. फक्त त्याप्रमाणे आपला आचार झाला पाहिजे. गर्भाधान संस्कार हा जीवनाचा उपक्रम आहे. शुद्ध रत्नाला उत्तम पैलू पाडावेत तसे आता पुढील संस्कार आहेत. त्यांचेही महत्त्व फार आहे. ते आता आपण पाहायचे आहे.